कोण आले? कोण आले?
आता हे नाही. ए टिचू.
नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आणि श्रावणातलाच अजून एक सण म्हणजे Rakshabandhan आणि आज आहे Rakshabandhan. सगळ्यात आधी तर तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी व्लॉग थोडा लेट स्टार्ट केला आहे शूट करायला, कारण आज सकाळपासून बिझी होते. Rakshabandhan आहे म्हटल्यावरती तुम्हाला माहिती आहे, घरात सण असलं की थोडं बिझी असतात महिला, त्यामुळे <clears throat> बघू आता इथून पुढे पण किती मला शूट करता येते काय ते माहिती नाही आहे. जसं मी शूट करेन, जेवढं शूट करेन तेवढं मी पुढे ॲड करेन. आणि आज आमच्याकडे कोणीतरी येणार आहे, ते कोण येणार आहे ते बघण्यासाठी तुम्ही पुढे व्हिडिओ बघत राहा, कुठे जाऊ नका, स्किप करू नका. चला तर मग आपण नंतर भेटू. कोण आले? कोण आले?
कोण आलं? माझे बुबू आलेला आहे.
कोण आले? कोण आले आमच्याकडे?
दीदी कोण आहे?
या या या,
चला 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 चला, या, या, या.
चला बाबा,
चल तू चल.
कोण आलं म्हणू? कोण आलं? कोण आले? हा, आणि मी मगाशी तुम्हाला बोलले होते की आज आमच्याकडे कोणीतरी येणार आहे आणि ही आहे आमची आजची स्पेशल गेस्ट. हाय कर बाबू, हाय. ही आहे रिदा, बनूची आतेबाई, आणि ही आहे तिची मम्मी.
हाय हाय कर, हाय
हाय कर. आणि ती कशी रेडी झाली ना तुम्हाला दाखवते मी, एक मिनिट. आणि ही बघा किती छान रेडी झाले, छान ड्रेस घातलाय. बघू बाबू तू काय घातलंय आणि तुझे बँगल्स दाखव.
कुठे आहे बँगल्स आहेत आणि तुझी टिकली.
तिकडे तिकडे कुठे आहे?
अरे वा, व्हेरी गुड.
रानोवर डान्स करून दाखव.
थांब थांब.
रानो रानो कशी करते, हात कशी करते रानोचा? रानो अशी अशी कर,
रानो रानो मुंबई काय? रानो मुंबई रानो
असं असं कर. रानो कशी करते? मामालाच बघते.
आणि शेकी शेकी कर, शेकी शेकी
किती सुंदर तुझं
सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते घेईन ते घेईन, एक नंबर दिगंबर असा शेकी शेकी सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते घेईन ते घेईन
तो बघ दादा. दादू पिलू काय करतो?
हे तू आपली स्ट्रॉंग गर्ल कशी आहे दाखव.
ते घेईन.
स्ट्रॉंग, ये स्ट्रॉंग.
ते दाखव, मामीला दाखव स्ट्रॉंग.
बाबा स्ट्रॉंग.
मामीला दाखव,
दाखव मला स्ट्रॉंगल कशी असते. अरे वा. आणि काय येतं तुला?
दाखव दे तू स्ट्रॉंग. आता हे नाही ना.
ते कॉइन दे ना, कॉइन मगाशी काढलं होतं ते.
हा मम्मा थांब.
तुला पण बांधणार आहे रिदा, प्रिशा. थांब जरा,
बघ कसं बघतो खाली.
दीदी जरा हे पकडते पप्पा. हो दादू 2 मिनिटं थांब, तुला पण बांधणार.
थांब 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 थांब, आम्ही दोघं पण नाही तुला, मी आणि दिदा.
थांब थांब, बांधणार दीदी, बांधणार रिदा, बांधणार तुला.
ते माझं वॉलेट घे.
असू दे. तुला काय पाहिजे दादा यातलं? नमस्कार करा.
दादाला करायचं, दादाला.
दादा टिचुम ए टिचू.
वा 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 वा.
आता अरे
पैसे कुठे गेले तिकडे? पैसे पैसे पैसे
तुझ्याकडे पैसे पैसे.
पेस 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 पेस.
पैसे पैसे पैसे.
तू बघतो आता तिकडे. किती बनायचे, किती करायचे असतात, किती करायचे असतात पप्पा असे?
थांब दादू थांब. ए मम्मा माझे ना
बापरे, बाजेल म्हणू.
असं किती करायचे असतात
चल.
थांब एक मिनिट थांब.
मम्मा?
मागू मागू.
जोडणी वगैरे.
मोरणी बोली.
हात लाव मला चिकन थांब. ओ my God, काय दादूला
ते टिक्का लावते परत.
बस दीदी एकदा.
छोटेसे बहीण भाऊ कोण आहे? छोटेसे बहीण भाऊ.
रिदम रिदम आमच्या बनू दादा.
बापरे, त्याचं तोंड सगळं सगळीकडे सगळीकडे लावते ती कुंकू.
हे घे, खाऊ दे दादाला, दादूला खाऊ दे, खाऊ दे चिकू, खाऊ दे. तो आ कर आ. <laughs>
दे दे दीदी, रिताला दे, रिताला दे.
ये क्लॅप कर, क्लॅप कर. Thank you बोल, thank you बोल, thank you बोल.
हे तुला, हे तुला, हे तुला दीदी.
मग घाम आला. Thank you.
इकडे बघ बाबू, ते जरा मागे घे आरतीचं ताट, नाही तर तो हात मारेल.
आता काय करायचं सांग तुला?
ते असे हे कर ना, कॉईन तो कॉईन हे कर ना.
काय लावलं? हळद कुंकू लावलं.
किती करायचे असतात?
ये खांद्याला
किती
4 वेळा कर.
बस. पैसे त्याला,
दे त्याला पैसे दे ताई.
भाजेल भाजेल त्याला.
पैसे
आता?
त्याच्यापासून जरा लांब घे ना ताई. हा अशी उभी राहा.
आता
हा आता त्याला खाऊ दे. नाही नाही, पहिले राखी बांधणे मग खाऊ दे.
पैस पैस.
दे ताई. तू काय केलं, काय केलं दादाला?
तू का ते ना त्यांना समजतच नाही काय अजून आहे ना.
त्याला ते माहिती. वा,
वाव.
छान छान छान.
आणि ते औक्षण कर, भरव भरव आणि औक्षण कर.
औषध या आम्ही विसरलो परत घाला औक्षण करायला रिदमला.
आणि हा
असं ना
हा हा, तिला पण घे, तिला पण घे.
दीदी तू पण हात लाव असा, दीदीला हात लाव, तिला पण घे, छोट्या दीदीला पण घे. हा
तिच्या हातात दे. तू खाली बस, नाही गुडघ्यावर बस.
हा अशी कर. हा अशी दीदीच्या इथे उभी राहा.
ये.
ना दोघे मिळून काय ऍक्च्युली दोघींनाच मिळून एकत्र करायला पाहिजे.
करायला पाहिजे होतं. हा लावला दीदी
लावला टिक्का असं असं.
असं उलट दीदी, इकडून इकडून, हा असं हा.
त्याच्यामध्ये असं
तिथं या साईडला होते, या साईड.
इथे इथे उभी राहा. ये इथे हळू हळू हळू.
अगं अगं अगं.
हा उभी राहा.
ये ये.
पैस. ते बघ दादू काय केलं.
या पिल्लांना आधी पोट भरून जेवायला दिलं आणि मग आम्ही निवांत जेवायला बसलो. छान गप्पा मारत मारत आमचं जेवण चालू होतं आणि एका बाजूला बनूची आणि रिदाची मस्तीसुद्धा चालू होती.
अरे इथे येऊन बसली, मी नाही करू. आला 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 आले. वाजायला. वाजायला वाजायला.
तू गुदगुली वाजव मम्मा. रिदा.
थांबा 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 थांबा.
तिला सोड ना, ती काय करते बघू दे.
ताई, तू वाजव गुदगुली, वाजव दादूला गुदगुली वाजव ना.
वाजव वाजव वाजव.
बाय करा.
अरे तू दाखवतो त्यांना, इकडे भलतीकडे दाखवतो. अजून त्या साईडला कर. हा, हे दोघं फ्रेम मध्ये आहे.
हो.
चीज करताय.
हो हो.
अरे.
Good morning. हे शूट आहे ना मी नेक्स्ट डे करते आहे, कारण काल ना मला रात्री अजिबात वेळ नाही मिळाला शूट करायला नंतर आणि खूप उशीर झाला होता मेन म्हणजे. आणि प्राजूलाही घरी जायचं होतं आणि इथून ओला बुक होत नव्हती. आम्ही बराच वेळ वाट बघितली पण ओला काही बुक होत नव्हती. शेवटी मग सागर म्हणाला की मीच तिला सोडून येतो, कारण खूप लेटही झाला आहे, कारण 11 वाजले होते ऑलमोस्ट. त्यामुळे बोला तो मी सोडून येतो. पण तो निघाल्यानंतर प्रिशा त्याच्या मागे लागली की मी पण येणार म्हणून. आणि त्या दोघांना जाताना बघून बनूचं सुद्धा असं चाललं होतं की मी पण येणार, मी पण येणार वगैरे. मग म्हटलं की सगळेच आपण जाऊयात आणि तिला सोडून येऊयात, म्हणजे एक लॉंग ड्राईव्हसुद्धा होईल आणि तिला घरीसुद्धा सोडता येईल. तिला सोडून घरी यायला आम्हाला खूप उशीर झाला होता, ऑलमोस्ट 1:30 वाजून गेले होते. त्यामुळे मी रात्री काही शूट केलं नव्हतं, त्यामुळे व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. तर मी आज व्हिडिओचा एंड करते आहे. पण त्याआधी तुम्हाला कसं वाटलं हे आमचं छोटंसं Rakshabandhan चं सेलिब्रेशन आणि कसे वाटले आमचे छोटे बहीण भाऊ? ती दोघं घरात असली ना की खूप गोंधळ असतो, खूप मस्ती मस्ती असते सगळं. त्याच्यामुळे मला जेवढं शूट करता आले ना तेवढं मी केलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि त्या दोघांचं असं असतं की ते दोघं खूप मस्ती करतात, खूप मज्जा करतात, पण दुसऱ्याला दमवतात. त्यामुळे काहीच सुचत नाही <clears throat> काय करायचं आणि काय नाही ते. पण त्यांनी खूप छान एन्जॉय केलं, खूप मस्त खेळले ते दोघं जण एकत्र.
आणि खूप छान बरं वाटलं. आणि कसे वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मजेत राहा, हेल्दी राहा, स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.